बघा, 8 पुरुष एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 8 स्त्रिया 32 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 8 स्त्रिया 5 पुरुष मिळून किती दिवसात पूर्ण करतील असा काळकाम वेग या घटकावर आधारित प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा? इथं गणित म्हणते की 8 पुरुष एक काम 20 दिवसात. इथं पुरुष म्हणजेच माणूस, ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही मॅन म्हणतो, आणि स्त्री साठी इंग्रजीमध्ये असलेला शब्द लेकरांनो वुमेन. या प्रश्नाच्या सोडवणीसाठी चलपद MW आपल्याला वापरायचं. 8 पुरुष एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे 8M कंसामध्ये कंसाला गुणिला 20 हे समीकरण 1. या गणिताची समीकरण स्वरूप मांडणी करून उत्तराप्रत पावलं टाकावी लागतात. गणित म्हणते की तेच काम 8 स्त्रिया 32 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे कंसामध्ये 8W 32 दिवसात, हे 8M याला गुणिला 20 बराबर 8W याला गुणिला 32 अशा पद्धतीची काही मांडणी. त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर काढण्यासाठी, पुरुष आणि स्त्रीचं प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर काय याचा हिशोब लावण्यासाठी अशा पद्धतीची मांडणी. आता 20 32 ला संक्षिप्त रूप द्यायचं, म्हणजे 4 5 20, 4 8 32, अर्थात 8M कंसाबाहेर 5 उरले, 8W कंसाबाहेर 8 उरले, कंसा बाहेरील 5 कंसातील पदाला, कंसाबाहेरील 8 कंसातील पदाला गुणिला आहेत, म्हणजे 5 8 40 M बराबर 8 8 64 W. या M कडे येताना W भागीला स्वरूपात, तर या 64 कडे जाताना 40 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते, म्हणून हे गुणिला असलेले भागीला, हे W गुणिला असलेले भागीला स्वरूपात. याला सुद्धा संक्षिप्त रूप देता येते, जसं की 4 10 40, 4 16 64, परत बे पंच 10, बे आठी 16. म्हणजे या यम आणि डब्ल्यूचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर 8:5 असं प्राप्त होते. लक्ष द्या, 8:5. हे 8:5 काय? त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर, प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त झालं. आता कामाचं स्वरूप म्हणजे कामाचे एकूण भाग किती? कामाचे एकूण भाग हे कसे शोधायचे सर? लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. एक कोणतंही समीकरण घ्या, जसं की 8 यम कंसाबाहेर 20 आहेत, हे समीकरण एक घेतलं, हे समीकरण बरं का. आता या समीकरणामध्ये यमचा हा जो रेशो आहे 8 मांडा, म्हणजे 8 सोबत तो 8 रेशो गुणिला स्वरूपात, का तर यम 8 सोबत गुणिला आहे, कंसाबाहेर 20, कंसातील गुणाकार 64, समोर 20, अर्थात 64 गुणिला 20 हा गुणाकार करायचा. 0 अगोदर घेऊन ठेवा, बेचूक 8 आणि बेसक 12, 1280. लक्ष द्या, 1280 भाग. हे झालं काम लेकरांनो. हे झालं काय तर एकूण कामाचे भाग. आम्हाला प्रश्न केला की 8 स्त्रिया 5 पुरुष मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? एक प्रश्न मनाशी असा करायचा की 8 स्त्रिया आणि 5 पुरुष यांचं प्रतिदिन कार्य काय? पण प्रतिदिन कार्य किती बाबा? 8 स्त्रिया म्हणजे 8 डब्ल्यू आणि 5 पुरुष म्हणजे 5 यम, अशा पद्धतीची मांडणी. 8 डब्ल्यू गुणिला डब्ल्यूचं व्हॅल्यू रेशो गुणोत्तर 5, कार्यक्षमतेचं प्रतिदिन, लक्ष द्या, 5 गुणिला घ्या इथं, अधिक 5 सोबत यम गुणिला यमचं गुणोत्तर 8, प्रतिदिन कार्यक्षमतेचं घेतलं सर गुणिला. आता हा गुणाकार 8 पंचे 40, 5 8 40, 40 अधिक 40 म्हणजे काय? 80 भाग. 80 भाग हे काय उत्तर आहे? तर प्रतिदिन कार्य या 8 स्त्रिया आणि 5 पुरुषाचं. आपण आता उत्तराकडे चालू.
लक्ष द्या, कामाचे एकूण भाग सापडले 1280 आणि याला या 8 स्त्रिया आणि 5 पुरुषाची प्रतिदिन कार्यक्षमता 80 हे भाग भाग एकक आहेत. 8 स्त्रिया 5 पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील लेकरांनो? शून्याला शून्य घालवा, 128 आणि भागीला 8 हा भाग द्या. जसं की 8 1 8 उरले 4 झाले 48, 8 सकम 48, 16 दिवसात. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप निमित्त लेकरांनो ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली एकत्रित आणण्याचं उद्देश, महत्तम उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिकांचा सराव, तुमच्या अंगी एक वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास, अलौकिक असा आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरेल या उद्देशानं हा ग्रुप प्रस्थापित आणि त्याचं आउटपुट यशाच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त होत आहे. लक्षात घ्या, कित्येक मुलं यशस्वी झाले, होत आहेत, होत राहतील. याचं कारण म्हणजे ग्रुपचा दररोजचा सराव. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.